नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहत आहात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ लातूर जिल्ह्यातील चाकूर पंचायत समिती निवडणुकीतील काँग्रेस महाविकास आघाडीच्या नळेगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवार अनिल विश्वनाथ चव्हाण, नळेगाव पंचायत समिती गटातील उमेदवार अमजद घोरवाडे, सुगाव पंचायत समिती गणातील उमेदवार अशोक पांडुरंग नागिमे, तसेच जानवळ जिल्हा परिषद गटातील उमेदवार नागनाथ रामराव पाटील, जानवळ पंचायत समिती गणातील उमेदवार सौ प्रतिभा गणपत सूर्यवंशी, झरी बुद्रुक पंचायत समिती गणातील उमेदवार सौ अमृता जळबा खंदारे आणि वडवळ नागनाथ जिल्हा परिषद गटातील उमेदवार माधव निवृत्ती कोळगावे, वडवळ नागनाथ गणातील उमेदवार सौ राजाबाई रोहिदास कसबे, आष्टा पंचायत समिती गणातील उमेदवार सौ ज्योती शिवाजी शेळके या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ नळेगाव येथे माननीय अमित देशमुख यांनी आज प्रचारसभा घेतली. पाहूयात.
आणि आज आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली या लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आपण लढतोय. ज्यांनी काम करून दाखवलं त्यांना कामाची पावती देण्याची वेळ येत्या पाच फेब्रुवारीला आलेली आहे. हा रस्ता आत्ता सुरू झाला, किती महिने झाले? तीन चार महिने झाले असतील. हा रस्ता लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे भारत सरकारकडून याचा पाठपुरावा केला. बरं, तुम्हाला सांगायला हरकत नाही, या तीस कोटी रुपयाचा रस्ता आहे आणि कितीतरी किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. विनायकराव पाटलांनी सांगितलं की राष्ट्रीय महामार्गाचं जे जाळं आहे त्या जाळ्यामध्ये ही एक कडी जी हरवली होती ती कडी शोधून ती बसवण्याचं काम डॉक्टर शिवाजी काळगे यांनी केलं. आणि मी येत असताना पाहत होतो की अतिशय दर्जेदार काम या रस्त्याचं या ठिकाणी होत आहे. याचं सारं श्रेय हे महाविकास आघाडीचं आहे. हे सारं श्रेय आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचं आहे.
प्रामाणिकपणे तुमच्यासाठी विकासाच्या योजना खेचून आणण्याचं काम महाविकास आघाडीनं केलेलं आहे. एन आर पाटलांनी ज्या जिल्हा बँकेचा उल्लेख केला, जिल्हा बँकेतून अनंत योजना सामान्य शेतकऱ्यांच्या हिताच्या राबवण्याचं काम केलं. पाच लाख रुपयापर्यंत शून्य टक्के व्याज दरानं पीक कर्ज जगात कुठेही मिळत नाही. जगात याच कामाची पावती आम्ही तुम्हाला मागतोय. या कामाची पावती तुम्ही दिली पाहिजे. आणि म्हणून नळेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या मताचं विभाजन होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आपलं मत वाया जाणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. घड्याळ आणि कमळ इथे एक कट रचलाय चाकूर अहमदपूरमध्ये. अशा ठिकाणी चिन्ह दिलेत हाताला आणि तुतारीला, मशालीला कसं रोखता येईल यासाठी हे कट कारस्थान या ठिकाणी रचण्यात आलेलं आहे. कार्यकर्त्यांना माझी अशी विनंती आहे की हे जे रचलेलं कटकारस्थान आहे मतदारांना तुम्ही समजून सांगितलं पाहिजे. अहमदपूर विधानसभेमध्ये महाविकास आघाडी झालेली आहे. महाविकास आघाडी म्हणून अहमदपूर चाकूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आम्ही लढवतोय. लोकाभिमुख उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत. हे उमेदवार तुम्ही निवडून दिल्यानंतर हे सारे उमेदवार तुमच्या दारात तुमच्या सेवेसाठी हजर राहतील. आता कमळ आणि घड्याळाचे उमेदवार निवडून आल्यावर तुमच्या दारात राहतील का मंत्र्याच्या दारात राहतील?
मग उमेदवार निवडून आल्यावर तुमच्या दारात हवेत का मंत्र्याच्या दारात हवेत? मग तुमच्या दारात जर हवे असतील तर हेच उमेदवार आपल्याला बहुमतानं निवडून द्यावे लागतील. ही कळकळीची विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि संधी दिली होती ना भारतीय जनता पक्षाला इथे, काय झालं? काही झालं नाही. आणि म्हणून आता पुन्हा फसगत करून घेऊ नका. लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा तिरंगा आपल्याला फडकवायचा आहे आणि नुसता काँग्रेसचा तिरंगा नाही फडकवायचा, तुतारी सुद्धा वाजवायची. एन आर पाटील एखाद्या वेळेला विसरू शकतात, पण मी विसरणार नाही हे तुम्हाला माहिती आहे. मशाल सुद्धा पेटवायची. महाविकास आघाडी आहेत, मशालीचे आमचे मित्र आलेत काही. तुमचं एक बरं आहे हो, मोजकेच तुम्ही आहात पण भडक, कुठेही उभं राहिलं की दिसतंय कडक. काय जोरात बघा बरं. मेरे भगवे से उसका भगवा और ज्यादा भगवा कैसे, बघा कडक आहे. त्यामुळे तेही आपल्या बरोबर आहे. चाकूर, अहमदपूर या तालुक्यांना जर न्याय द्यायचा असेल, खरं म्हणजे या भागामध्ये आता औद्योगिक वसाहत सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निर्माण करायची, उद्योग इथं आले पाहिजे. हा राष्ट्रीय महामार्ग जो आता या भागात जातो तो कन्याकुमारी पासून निघतो आणि काश्मीरपर्यंत जातो. इथून दळणवळणाची एक मोठी व्यवस्था आपल्या परिसरातून जाते आणि म्हणून या राष्ट्रीय महामार्गा अवतीभोवती औद्योगिक वसाहत आपल्याला निर्माण करायची आहे, जेणेकरून ही बाजारपेठ आणखी फुलेल. अन्यथा उद्योग नाही आले आर्थिक चलन या भागामध्ये येणार नाही आणि आर्थिक चलन जर नाही आलं तर इथले हे व्यापार, उद्योग, व्यवसाय सुद्धा भरभराट. प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटामध्ये शेतीचे अनेक प्रकार आहेत. ऊस, सोयाबीन, तूर, हरभरा, उडीद हे तर आहेच, फळभाज्या आहेत. करणार आहोत हे देखील मला इथं मुद्दामून आपल्याला सांगितलं पाहिजे. जय जवान हा कारखाना सुरू करा असा आग्रह आपल्याकडनं अनेक दिवसापासून सुरू आहे. खरं म्हणजे तुम्हाला माहित आहे, मी आलो होतो इथं, सगळंच झालं होतं, पण पुन्हा काय काय झालं तुम्हाला माहिती आहे. आणि मग काही चांगलं होत असेल तर होऊ द्यायचं नाही, ही वृत्ती सत्ताधाऱ्यांची आहे. आणि म्हणून नळेगाव जो कारखाना सुरू होणार होता त्यातही खोडा घालण्याचं काम भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी केलं. आणि हा कारखाना सुरू झाला पाहिजे. राजकारण बाजूला ठेवू आपण, पण हा कारखाना सुरू करण्यासाठी तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्यास मी तयार आहे, हे मला इथं मुद्दा म्हणून सांगितलं पाहिजे. शिवराज पाटील साहेबांनी हा कारखाना सुरू केला.
शिवराज पाटील साहेब यांच्या पश्चात ही पहिली सार्वत्रिक निवडणूक होते आहे. आदरणीय शिवराज पाटील साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्याची आणखी कुठली योग्य वेळ असेल असं मला वाटत नाही. पाच फेब्रुवारी काँग्रेस नेते आदरणीय शिवराज पाटील साहेब यांना आपल्या मतदानातून आपण सगळे श्रद्धांजली वाहूया असं मी म्हणालो तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. चाकूरनं तर पुढं राहिलं पाहिजे, नळेगावनं तर कधीच विसरता कामा नये, कारण हा कारखाना मांजरा कारखान्याच्या अगोदरचा आहे, ए अगोदरचाच आहे टेक्निकली, मांजराच्या अगोदरचा आहे. मग आपल्याला ज्या नेत्यांनी त्या काळामध्ये शेतकऱ्याचं मंदिर उभं केलं त्या नेत्याला आपण कसं विसरणार? आणि म्हणून लातूरची अस्मिता आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, लातूरच्या अस्मितेची ही लढाई आहे. लातूरच्या अस्मितेच्या लढाईमध्ये सामील व्हा. पाच तारखेला मतदानाचा अधिकार बजावा. लातूर जिल्हा परिषदेवर, चाकूर पंचायत समितीवर, अहमदपूर पंचायत समितीवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकावा ही कळकळीची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. एन आर पाटील यांनी सांगितलं जाळवळमध्ये कारखाना उभा करायचा असं तुम्ही म्हणताय, पण नळेगाव, जानवळ, हा एन आर पाटील असं म्हणतात सरकारनं काही आडकाठी केली नळेगाव चालू करायला. सरकारनं, सरकार कोणाचं आहे?
त्यांनी आडकाठी केली तर मग जानवळचं निमंत्रण त्यांनी आपल्या सगळ्यांना दिलंय. आणि मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की जिथं जिथं तुम्ही मला आवाज द्याल तिथं तिथं अमित देशमुख तुमच्या बरोबर असेल, हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. घोरवाडे यांनी पहिल्यांदाच भाषण केलं असं त्यांनी सांगितलं. मला खरं वाटत नाही बरं का. होय, म्हणजे गावात करत असतील ना बैठकीत, बैठक में पहिल्यांदा जर असं भाषण घोरवाडे करत असतील तर पंचायत समितीमध्ये नळेगावचा बुलंद आवाज म्हणून हा नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. नागिमे उभे आहेत सुगावमधून. तुमचं झालं असेल की अनेकदा भाषण, अजून नाही. त्यांनी ठरवलंय पंचायत समितीमध्ये गेल्यावर करायचं. अनिल चव्हाण होतकरू, उच्च शिक्षित, अभ्यासू, गुणवंत, निष्ठावंत, त्याला अलीकडं महत्व आहे, निष्ठावंत. आणि म्हणून अनिल चव्हाण यांना तुम्ही पदरात घेतलं पाहिजे. ज्यांनी कधीच लोकसेवा यात खंड पडू दिलेला नाही, अविरतपणे लोकांची सेवा करण्यामध्ये कधीही त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. आणि ही वेळ आहे, इथं जे उभे आहेत त्यांच्या समोर.
हे साखरवाले आहेत, त्यामुळे आता गुळ कोण मी म्हणून कोपऱ्याला गुळ लावला तर काय जमेल का? नाही जमत. आम्ही तर तोंडात साखर घालायला आलो आहे. त्यामुळं मांजरा परिवार, मला असं सांगितलं की कुठेतरी दाब दडप सुरू आहे, मतदान नाही झालं तर ऊस घेऊन जाणार नाही, काही काळजी करू नका. मांजरा परिवार शेतकऱ्याच्या ऊसाची कुठलीही अडचण येणार नाही ही खात्री मी आज आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. मांजरा कारखान्यानं नेहमी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे. मराठवाडा विदर्भामध्ये अग्रसेर ऊसाचा भाव हा मांजरा परिवारानं दिलेला आहे आणि ती परंपरा आम्ही कधीही खंडित होऊ देणार नाही, ही खात्री मी आपल्याला देऊ इच्छितो. जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर आम्हाला शेतकऱ्यांसाठी सुद्धा अधिक झुकतं माप या परिसरामध्ये द्यावं लागेल. आता तर आम्ही